ते व्ही पी फॉर्म जोडल्यानंतर मी काहीच करू शकत नाही. आमचं दहा नंबर वार्डामधून त्याची चारी जुळल्या जातील, मग कोणत्याही हिशोबानं आमच्या पक्षावाले म्हणते चारी जुळले गेलेले. आधीच आहे ना सर, आशावादीच आहे ना मी. मी इतक्या वर्षापासून काम करते तर मला काहीतरी वाटतं ना का माझ्या पक्षासाठी, आमच्या समाजासाठी, आमच्या मातंग समाजासाठी आम्ही काहीतरी करवा. आमच्या मातंग समाजाला काही नाही म्हणलं जात म्हणून सर.
एक मिनिट सर, सोना.
राहणार खंडरावनगर, दहा नंबर वार्डामध्ये राहते अबनी. मी राष्ट्रवादीची जुनी कार्यकर्ता आहे. आज पंधरा वर्षापासून मी जुनी कार्यकर्ता आहे राष्ट्रवादीची. मला राष्ट्रवादीमधून म्हणजे पक्षाचं तिकीट देण्यासाठी सांगितलेलं होतं, पण बंडखोरी लोक काही आहेत तर त्यांनी डायरेक्ट सांगितलं का चारही सीटा म्हणजे आमची युती झालेली आहे. आपल्या उबाठाची आणि राष्ट्रवादीची युती झालेली आहे, शरदचंद्र पवार सर सरांची युती झालेली आहे. मग ते आता मी तिथं गेली वरती चेक करण्यासाठी तर कुलभूषण त्यांचे चारही पक्ष म्हणजे त्यांचे चारही कार्यकर्त्यांचेच नाव टाकलेले आहे. मग त्यांचे चारीचं टाकलेलं तर माझं काय त्याच्यात, मी का का म्हणजे त्यांचे जे त्यांचे जे हमेशाचे जे चार कार्यकर्ता आहेत तेच त्यांचे टाकतील का? मग आमच्या गरीब लोकांचं म्हणजे आम्ही गरीब असताना म्हणजे आम्ही कमी हलक्या जातीचे म्हणून त्या कारणानं हे आम्हाला तुझ्यासारखं बघताय ते. हां, या कुलभूषणना सांगून सांगतो माझा ना फोन रिसीव्ह करत आहे ना तो माझ्याशी भेट करण्याचा प्रयत्न करतोय. युती झाले दोन दिवसापासून झालेले आहे ना, माझ्याशी कॉन्टॅक्ट करायची कोशिश करतोय. हे बंडखोरीपणाने तर काय आहे आज?
तुम्हाला पहिले आश्वासन काही मिळालं होतं?
हो, आश्वासन मिळालेलं होतं का तुम्ही अबधून तुम्ही तुमचं तिकीट एकदम आहे बा, फिक्स आहे तुमचं तिकीट आहे.
कोणी सांगितलं तुम्हाला असं? कोणी सांगितलं?
आमचे कार्यकर्ता आहे, वरिष्ठ कार्यकर्ता आहे आमच्या राष्ट्रवादीमध्ये, त्यांनी सांगितलेलं होतं. मग ठीक आहे, त्यांनी केलेलं. मग आमच्या ज्या पक्षांचा आहे ना युतीचा विषय आला, हा कुलभूषण त्यांनी काय सांगितलं का युती होणार पण माझेच राहणार नम्रकारी, चार नम्रकारी माझेच राहणार, तुझे चार नम्रकारी म्हणजे तुझं आलं तुझंच न्याय चाललाय का इथं नगरपालिकामध्ये? चार तू घेशील तर हां
ताई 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 तुम्हाला आम्ही
शरद पवार गटाच्या कार्यकर्ते आहेत तुम्ही, अन्याय झालाय का तुमच्यावर आज?
अन्याय झालेला आहे ना माझ्यावरती, आज अन्याय झालेला आहे.
कोणी अन्याय कोणी अन्याय केलाय तुमच्यावर?
म्हणजे आता चारी जो आहे ना उबाठाची युती करू युती करून चारींनी चारी युती करून चारीचे चारी त्याच दहा नंबर वार्डामध्ये टाकलेलं आहे. हां,
तुमच्या पक्षांकडे काय मांडलं तुम्ही? पक्षाकडे काही बोलणं झालं का?
मग पक्षाकडे आता आमचे संतोष भाऊ येतील, त्यांच्याशी मी बोलणं करीन. आता ते आल्यानंतर त्यांच्याशी दुपारी काय होते काय नाही चर्चा मी कळवून तसं, पण माझ्यावर ह्यो अत्याचारच झालेला आहे.
ताई ताई पहिले तर आम्ही
जर तुम्हाला न्याय मिळाला नाही तर तुम्ही अपक्ष
नाही, मी तर अपक्ष टाकणारच आहे. न्याय जर नाही मिळाला तर अपक्ष बी टाकणार आहे. आणि मी आंदोलन बी करणार आहे या
ताई,
तुम्ही पूर्ण ताकदीने लढणार
गोष्टीवर.
तुमच्या तुमच्या डोळ्यात अक्षरशः अश्रू आलेले आहे, अ, तुमचं मन गहिवरून आलेलं आहे.
का ताई?
तरी तुम्हाला विनंती की तुम्ही अ, भावनांवर थोडं नियंत्रण ठेवावं. पण अ, निष्ठावान कार्यकर्ते फक्त सतरंजा उचलण्यासाठी आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
सर, माझं हेच म्हणणं आहे का आज मी एकनिष्ठ कार्यकर्ता आहे.
तो तू फ्रेम ऍडजस्ट कर ना.
आज इकडे तिकडे जाणारे कार्यकर्ता सारखी कार्यकर्ता नाही आहे मी. फक्त पवार साहेबांना त्यांनी आम्हाला हाताला धरून सण आम्हाला मोठं करलेलं आहे, म्हणून आम्ही त्याच शरद पवार चंद्र त्यांच्याच याच्यामध्ये पक्षामध्ये तुतारीमध्येच येत आम्ही. आणि हे जे इकडे तिकडे जाणाऱ्या लोकांना तिकीटं मिळत आहेत, हे बी फॉर्म मिळत आहेत, आम्हाला का नाही मिळत आहे? हां, मी पंधरा वर्षापासून करते आणि माझे जे वडील होते.
किती वर्षापासून काम करता आपण पक्षात?